महात्मा ज्योतिबा फुल्यांनी पहिली शाळा बुधवार पेठेतील भिड्यांच्या वाड्यात अठराशे अठ्ठेचाळीसच्या ऑगस्ट महिन्याच्या आसपास सुरू केली. ही शाळा ज्योतिबांसारख्या ब्राह्मोत्तराने काढली. तिथे महार, मांग, चांभार इत्यादी अतिशूद्रांच्या मुली शिकत असत. पुणे हा सनातन्यांचा बालेकिल्ला होता. स्त्रियांना आणि त्यातही शूद्र आणि अतिशूद्र ह्या जातीमधील स्त्रियांना शिक्षण देणे हा त्या सनातन्यांच्या दृष्टीने अत्यंत भयंकर भ्रष्टाचार होता. त्यांनी त्याविरुद्ध आरडाओरडा करण्यास प्रारंभ केला. शूद्रांच्या घरी विद्या आणि ज्ञान चालते असे ते ओरडू लागले. शास्त्राप्रमाणे शूद्रांना विद्येचा अधिकार नाही. त्यांना शिक्षण देणे म्हणजे देव, धर्म, समाज यांच्याविरुद्ध वर्तन करणे होय आणि मुलींना शिकवणे म्हणजे हिंदू धर्मावर मोठा भयंकर अत्याचार करणे आणि मोठे पातक करणे होय असे त्यांची समज होती. ज्या शाळेत मुलींना पुरुष शिकवतो त्या शाळेत मुलींना पाठवणे तर हा मोठाच अपराध होता.